हे पहा, आपल्या शंकरपाळीला कलर आणि लेयर्स किती छान आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे लेयर्स कशा प्रकारे येतात तेच आपण आज या एक सिक्रेट टिप पुढे सांगणार आहोत, पुढे जाऊन कशा प्रकारे हे लेयर्स आणायचे ते. आणि हे पहा किती छान अशी ही खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर चला आज आपण शंकरपाळी बनवूया. आता ही शंकरपाळी बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप घेतलेलं आहे. साखर शिगोशोक म्हणजेच काटाच्या थोडी वरती मी घेतलेली आहे. आणि हे ना आता आपल्याला फक्त साखर वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर रूम टेम्परेचरला रूम टेम्परेचरवर आल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे आता हे पूर्णपणे रूम टेम्परेचरला आलेलं आहे साखर वितळल्यानंतर. आणि त्याच्यातनंच वेलची पावडर आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि स्टार्टिंगला मी हा एक वाटी मैदा टाकून घेतलेला आहे, तो असाच मी अगोदर चमच्याने मिक्स करून घेते आहे. सैलसर वाटतं आहे मला अजून हे. आता आपण याच्यामध्ये ना हा पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे, तो सर्व टाकून घेणार आहे. हे जे आपण मिक्स करून घेतलेलं होतं साखर, पाणी, तूप, ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पुसून घेऊया त्या पातेल्याला मैदा. हे पहा, आता ना आपण हाताने हे मळून घेऊया. हे पहा, तुम्ही पहा कशा प्रकारे मी मळून घेते. आपल्याला ते पीठ फक्त गोळा करायचं आहे. अजून मला मैदा लागलेला आहे, अजून मी पाऊण वाट पाव वाटी सॉरी पाव वाटी मैदा घेतलेला आहे. हे जे आपण मिश्रण घेतलेलं आहे साहित्य, साखर, पाणी आणि तूप, त्याच्यामध्ये जेवढं बसेल ना मैदा तेवढा आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. मला एवढ्यासाठी बरोबर दोन वाटी मैदा लागलेला आहे. जे आपलं बॅटर हे मिश्रण तयार झालं होतं साखरेचं, तुपाचं आणि पाण्याचं. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता. आणि हे असं आपल्या हलक्या हाताने सगळं छान असं मळून घ्यायचं आहे आणि अगदी पाच मिनिटासाठीच झाकून ठेवणार आहोत, नाहीतर खूप वेळ ठेवलं तर ते घट्टसर होतं पीठ आणि मग त्याची शंकरपाळी करायला आपल्याला मग खूप वेळ लागतो. आता आपण याचा एक छोटासा बॉल्स किंवा एक उंडा काढून घेऊया. याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच पिठाला मळलेल्या किती छान लेयर्स असे सुटलेले आहेत, कारण ते आपण हलक्या हातानेच मळून घेतलेलं आहे, चपातीसारखं असं घट्टसर मळून घेतलेलं नाही. आणि आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. बाजूला क्रॅक गेलं तरी काहीच हरकत नाही. आता पहा, हे जे आपण चपातीला असं हे गुंडाळी करत जायचं आहे. असं केल्यामुळेच आपल्या ह्या चपातीला सॉरी शंकरपाळीला खूप छान लेयर्स येतात. तुम्ही पाहिलं ना पहिल्यांदा किती छान लेयर्स आलेले आहेत. हेच आपली टीप आहे आणि सिक्रेट आहे की अशी ही चपाती फोल्ड केल्यामुळे या शंकरपाळीला खूप छान लेयर्स येतात आणि अगदी खुसखुशीत बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होते.
फक्त तिला ना मंद आचेवरती तळायचं आहे आणि हे प्रमाण साखर, पाणी आणि तूप समप्रमाणात घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपली शंकरपाळी खूप छान आणि खुसखुशीत होते. आता आपली ही शंकरपाळी ना लाटून झालेली आहे. खूप सारी पातळ लाटायची नाही आहे चपातीसारखी, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आणि आता आपण ना शंकरपाळीला आकार छान येण्यासाठी हे बाहेर कडेचे आहेत ना जरासं क्रॅक गेलेले आहेत ना, तडे गेलेले आहेत त्या चपातीला, ते आपण कट करून घेऊया. आणि आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये ना आपण हे शंकरपाळी कट करून घेऊया. बाजूचं आपण हे अगोदर कट केलेलं काढून घेऊया आणि नंतर पुन्हा दुसऱ्या चपातीमध्ये आपण ते घेऊन लाटून घेणार आहोत. पिझ्झा कटरने किंवा अशा प्रकारे तुम्ही चाकून ही शंकरपाळी कट करू शकता. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे ही शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. आणि जो ज्याचा आकार चांगला नव्हता किंवा छोट्या झालेल्या आहेत ते असं आपण काढून दुसऱ्या चपातीमध्ये लाटून घेणार आहोत. आणि आता आपण ह्या शंकरपाळ्या पोलपोटावरून काढून घेऊया. तोपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापायला ठेवताना आपण गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे, फुल असा ठेवलेला नाही. हे पहा, एक शंकरपाळी मी टाकलेली आहे, छान तळली जाते. म्हणजे इतपतच तेल आपल्याला गरम हवं आहे, खूप कडकडीत असं तेल गरम करायचं नाही आणि खूप एकदम कोमट पण ठेवायचं नाही. असं मीडियम तेल गरम झालं पाहिजे आणि मीडियम फ्लेमवरतीच गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, खूप छान असं लगेच इतपतच तेल गरम पाहिजे. आणि ना अगदी पहिला एक मिनिट, एक ते दीड मिनिट आपण शंकरपाळीला अजिबात झारा लावायचं नाही आणि त्याच्यानंतर असं आपण हे मुक एकमेकापासून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत शंकरपाळ्या. हे पहा, तेलामध्ये तो ते आपोआपच सुटले जातात शंकरपाळ्या. अशा मंदाचेवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. असं हलवत राहिलं ना किंवा ढवळत राहिलं ना शंकरपाळी दोन्ही बाजूनी सेम सर्व बाजूनी सारखी भाजली जाते. आता एक मिनिटासाठी, एक ते दीड मिनिटासाठी आपण असंच हे छान तळून देणार आहोत. त्याच्यानंतर लगेच आपण हे झारा लावून ना पलट्या उलट्या करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व बाजूनी शंकरपाळी छान तळली जाते आणि सगळीकडून त्याला छान कलर येतो. एका बाजूने करपली जाते किंवा एका बाजूने जास्त तळली जाते असं होत नाही. आणि ग्लॅ गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. फुल केलं ना तर शंकरपाळीला पटकन कलर येतो आणि वरून कलर दिसतो पण आतमधून ती तळली जात नाही. त्याच्यामुळे ही मंदाचेवरतीच तळून घ्यायची आहे आणि जेणेकरून आपली ही शंकरपाळी खूप छान खुसखुशीत होते. हे पहा, आता याला छान कलर आलेला आहे. आता आपण काढून घेतो आहोत. जरी थोडीशी व्हाईट दिसत असली तरीही याची चालण्या तळण्याची प्रोसेस चालूच असते, त्यामुळे थोडासा अजून थोडासा कलर शंकरपाळीला येईल.
आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. हे पाहू शकता, खूप छान अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्ही पण या दिवाळीत नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.